ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुंबई विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेमध्ये मंजुरी मिळूनही कल्याण येथील उपकेंद्राला आनंद दिघे यांचं नाव देण्यात आलेलं नाहीये. या उपकेंद्राला आनंद दिघे यांचं नाव न दिल्यास आम्हीच नामकरण सोहळा करू असा इशारा शिवसेना ठाकरे युवासेनेने दिला होता. याच अनुषंगाने गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून शिवसेना ठाकरे युवासेनेने कल्याण उपकेंद्राच्या भिंतीवर धर्मवीर आनंद दिघे मुंबई विद्यापीठ कल्याण उपकेंद्र असा नामफलकच झळकवला. या प्रसंगी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा विजय असो या घोषणा देत अधिसभा सदस्यांनी परिसर दणाणून सोडला होता. ठाणे जिल्ह्यातील कल्याण उपकेंद्राला आनंद दिघे यांचं नाव देण्यास दिरंगाई होत असताना हे नामकरण करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मुंबई विद्यापीठाकडे आग्रह धरला. मात्र मुंबई विद्यापीठाने दुर्लक्ष केल्यामुळे ठाकरे गटाच्या युवासेनेने कल्याण उपकेंद्राच्या भिंतीवर धर्मवीर आनंद दिघे मुंबई विद्यापीठ कल्याण उपकेंद्र असा नामफलक झळकवला. या नामकरण सोहळ्याप्रसंगी सिनेट सदस्य शीतल शेठ देवरुखकर, प्रदीप सावंत, जिल्हाप्रमुख अल्पेश भोईर, परमात्मा यादव, मिलिंद साटम, धनराज कोहचडे, किसन सावंत आणि माजी अधिसभा सदस्य राजन कोळंबेकर आदी उपस्थित होते. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.